नमस्कार, BHRAMANTI या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या चॅनलद्वारे आपण विविध पर्यटन स्थळं, ऐतिहासिक स्थळं, धार्मिक स्थळं यांना भेटी देत असतो आणि त्या ठिकाणांची माहिती घेत असतो. आज आपण अशाच एका पर्यटन स्थळी आलेलो आहोत. हे जे ठिकाण आहे हे आहे नांदूर मधमेश्वर अभयारण्य. हे ठिकाण नाशिक जिल्ह्यामध्ये निफाड या तालुक्यामध्ये आहे. आपण जर नाशिक या ठिकाणाहून येत असाल तर नाशिक औरंगाबाद या हायवेने निफाड येथे याल आणि तिथून पुढे साधारणतः 10 ते 12 किलोमीटर अंतरावर आपल्याला हे अभयारण्य बघावयास मिळते. चला तर आपण आता या अभयारण्यामध्ये प्रत्यक्ष जाऊन या ठिकाणी जे पक्षी आहेत त्याबद्दल अधिकची माहिती घेऊयात. आपण आता या पक्षी अभयारण्याच्या गेटमध्ये येऊन पोचलेलो आहोत. आपण बघू शकता या ठिकाणी अनेक पर्यटक पक्षी निरीक्षणासाठी आलेले आहेत. अगदी थंडीच्या दिवसामध्ये साधारणतः डिसेंबर जानेवारीमध्ये हे पक्षी आपल्याला मोठ्या संख्येने या ठिकाणी बघावयास मिळतात आणि अनेक पक्षीप्रेमी या ठिकाणी येऊन पक्ष्यांचं निरीक्षण करतात. या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला वनविभागामार्फत या ठिकाणी प्रति व्यक्ती 50 रुपये मोठ्या व्यक्तींकरता तिकीट दर आकारणी केली जाते. तसेच या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला त्यांच्यामार्फत दुर्बीण भाड्याने देखील मिळते, टेलिस्कोप मिळतो आणि गाईड देखील मिळतो. ते आपण घेतल्यानंतर या अभयारण्यामध्ये पक्षी निरीक्षणासाठी वेगवेगळे मनोरे बनवलेले आहेत. त्या मनोऱ्यांवर उभं राहून आपल्याला या परिसरात जे पक्षी आहेत ते आपल्याला त्यांचं निरीक्षण करता येतं, पाहता येतात. चला तर आपण आता प्रत्यक्ष मनोऱ्यावर जाऊन या ठिकाणी असलेल्या पक्ष्यांचं निरीक्षण करूयात, बघूयात. नांदूर मधमेश्वर हे जे धरण आहे हे 1999 साली गोदावरी आणि कादवा नद्यांच्या संगमावर बांधण्यात आलेलं आहे.
त्यातील पाणी पुढे दोन्ही बाजूंच्या कालव्याद्वारे सोडण्यात येऊ लागले. त्यामुळे गाळ, दलदल, गाळ साठून नदीपात्रात उंचवटे अशी भुरूपे तयार झाली. पक्ष्यांना खाद्य म्हणून आवश्यक असलेले मासे, सैवाल, दलदलीतील कीटक येथे मोठ्या प्रमाणावर उपलब्ध असल्यामुळे येथे पक्ष्यांची संख्या वाढत गेली. पक्ष्यांच्या स्थलांतराच्या काळात येथे सुमारे 35,000 पक्षी आढळत असल्याची नोंद आहे. 1982मध्ये ज्येष्ठ पक्षीतज्ज्ञ डॉक्टर सलीम अली यांनी नांदूर मध्यमेश्वरला भेट दिली आहे आणि हे तर महाराष्ट्राचे भरतपूर आहे असे उद्गार त्यांनी काढले आणि सरकारला हा परिसर अभयारण्य म्हणून घोषित करण्याची विनंती केली आणि पुढे 1986मध्ये हा परिसर नांदूर मधमेश्वर अभयारण्य म्हणून अधिसूचित करण्यात आला. येथे मोठ्या प्रमाणावर जैवविविधता आढळत असल्यामुळे आणि येथे आढळणाऱ्या पक्ष्यांच्या प्रजातींची संख्या आणि स्थलांतराच्या काळात एकूण पक्ष्यांची संख्या हजारोच्या घरात असल्यामुळे जागतिकदृष्ट्या हे महत्त्वाचे स्थळ आहे. 2020मध्ये या ठिकाणाला जागतिक रामसर स्थळ म्हणून मान्यता मिळाली आहे. येथे आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी आढळणारे जे पक्षी आहेत यामध्ये मुग्धबलाक, चित्रबलाक, पानकावळा, काळे कुदळे, खंड्या, गाय बगळे, जांभळी पानकोंबडी, राखी बगळा, पर्पल हेरॉन, युरेशियन कूट, हळद कुंकू, बदक हे स्थानिक पक्षी या ठिकाणी आपल्याला आढळून येतात. तसेच जांभळी पानकोंबडी मोठ्या प्रमाणावर आढळत असल्याने तिला या नांदूर मध्यमेश्वरची राणी म्हटले जाते. तसेच येथे टील, पोचाड, विजन, गडवाल, थापट्या, पिनटेल, गार्गनी, कॉटन पिग्मी गूज ही विविध प्रकारची बदके हिवाळ्यात स्थलांतर करून येतात. त्याशिवाय godwit, sandpiper, crake, ruff small pratincole हे दलदलीत आढळणारे स्थलांतरित पक्षीसुद्धा या ठिकाणी आपल्याला बघावयास मिळतात.
मित्रांनो, आपल्याला जर नक्कीच निसर्गात जाऊन पक्षी निरीक्षण करण्याची आवड असेल किंवा आपल्या भारतात जैवविविधता आढळून येते याबद्दल अधिक जाणून घ्यायचं असेल तर या ठिकाणी आपण नक्कीच या ठिकाणाला भेट द्या आणि या ठिकाणी असलेल्या पक्ष्यांच्या विविध प्रजाती अगदी जवळून पहा, आपल्याला नक्कीच त्या आवडतील. या ठिकाणी जो टेलिस्कोप आहे या टेलिस्कोपमधून आपल्याला अगदी पक्ष्यांचे चांगले निरीक्षण करता येतं, पक्ष्यांच्या हालचाली बघता येतात. याशिवाय त्यांचे आवाज देखील आपल्याला जवळून ऐकायला मिळतात. नक्कीच आपण थंडीच्या दिवसामध्ये नांदूर मधमेश्वर या पक्षी अभयारण्याला नक्की भेट द्या, आपल्याला नक्कीच आवडेल. आजचा व्हिडिओ आपणास कसा वाटला ते मला कमेंट्स करून जरूर कळवा. व्हिडिओ जर आवडला तर BHRAMANTI या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून या चॅनलवर येणारे विविध व्हिडिओजचे नोटिफिकेशन आपल्याला लगेचच मिळेल आणि आपल्याला तो व्हिडिओ पाहण्यास उपलब्ध होईल. तेव्हा नक्कीच या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.